नमस्कार, आपल्या सर्वांचं स्वागत आहे सुजाता डायरीमध्ये. तर आजची आपली रेसिपी आहे चिकनचा रस्सा, ज्वारीची भाकरी आणि भात. चिकन आपण स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये एक चम्मच हळद तसंच एक मोठा चम्मच मीठ घातलेला आहे. चिकन चांगल्यापैकी मिक्स करून घ्यायचं आहे. चिकनला हळद मीठ लावल्यामुळे अंगचं पाणी सुटतं. तर आपण चिकन दहा पंधरा मिनिटासाठी चांगलं रेस्ट करायला ठेवणार आहोत.
माझी अशी हड्डी लागलेली हाताला.
तर एकीकडे मी पातेलं गरम करायला ठेवलेलं आहे. तर पातेल्यामध्ये आपण तीन चार पळी तेल घालून घेणार आहोत. चिकनच्या भाजीसाठी तेल थोडंसं जास्त घालायचं, त्याच्यामुळे तरी चांगली येते. तर तसंच मी मोठा कांदा बारीक कट करून घेतलेला आहे. तो कांदा देखील तेलामध्ये घालून गुलाबी कलर येईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. आणि तसंच मी मिक्सरमध्ये खोबरं बारीक करून घेतलेला आहे. तो खोबऱ्याचा किस देखील घातलेला आहे. त्याच्यामुळे चिकनच्या आळणी पाण्याला चव चांगली येते. आमच्याकडे मुलांना आळणी पाणी खूप आवडतं, तसंच माझ्याकडे जनी आणि बेला त्यांना देखील आळणी पाणी लागतं. त्याच्यामुळे चिकनचं आळणी पाणी साईडला काढून ठेवते. आपण आता चिकन पातेल्यामध्ये घालून घेणार आहोत. चिकनला चांगलं फ्राय करून घ्यायचं, कारण चिकनला देखील अंगचं पाणी सुटतं. तर ते पाणी पूर्ण आटेपर्यंत चिकन फ्राय करून घ्यायचं. चिकनमध्ये गरम पाणीच घालायचं, कारण चिकनमध्ये गार पाणी घालत नाही. तर आमच्याकडे चिकनचं अंगचं पाणी आटल्यानंतर ना पातेल्यावरती एक ताट ठेवतात आणि त्याच्यामध्ये आदान येण्यासाठी साठी पाणी ठेवतात. पाण्याला आदान आल्यानंतर ना ते चिकनमध्ये घालतात. त्याच्यामुळे चिकनची चव छान लागते आणि चिकन देखील चांगलं शिजतं. चिकन शक्यतो पातेल्यामध्ये शिजवलेलं छान लागतं, कुकरमध्ये शिजवलेलं भाजीला एवढी चव येत नाही आहे. त्याच्यामुळे शक्यतो आम्ही पातेल्यामध्ये चिकन शिजवतो. तर आता आपण पातेल्यावरती एक ताट ठेवणार आहोत आणि त्याच्यामध्ये ताटात बसेल तेवढं पाणी घालायचं आहे. तर दुसरीकडे मी ग्रेव्ही तयार करण्यासाठी तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे आणि तव्यामध्ये एक चम्मच तेल घातलेला आहे. तसंच एक छोटा कांदा उभा कट करून घेतलेला आहे. कांदा कलर चेंज होऊस तर चांगला फ्राय करून घ्यायचा आहे.
कांदा आपला चांगला फ्राय होतोय. तर तुम्ही पाहू शकता कांद्याचा कलर चेंज होत आलेला आहे. तर कांदा आता आपण साईडला काढून घेऊया. इकडे पाण्याला आदान आलेलं आहे, ते पाणी मी चिकनच्या पातेल्यामध्ये घालून घेते. तसंच मी दुसऱ्यांदा देखील ताटामध्ये पाणी घालून घेणार आहे. तर तुम्हाला जेवढं आळणी पाणी पाहिजे किंवा जेवढी भाजी बनवायची तेवढं तुम्ही पाणी आदान करून पातेल्यामध्ये घालू शकता. इकडे आपला कांदा चांगला परतलेला आहे, आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. तसेच भाजकी चणा डाळ देखील थोडीशी भाजून घ्यायची आहे.
इथंच थांबा दोन मिनिट.
चणा डाळ देखील आपली चांगली भाजून झालेली आहे, आपण साईडला काढून घेऊया. आता खोबरं आणि अद्रक ते देखील भाजून घेऊया.
खोबरं पण भाजायचंय.
खोबरं आणि अद्रक भाजून नाही घेतलं तरी देखील चालेल, पण मी थोडंसं गरम करून घेते. तर अद्रक खोबरं देखील भाजून झालेलं आहे, ते देखील मी साईडला काढून घेते. तसंच मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेला खोबऱ्याचा किस आहे तो देखील थोडासा कलर चेंज होऊस तर भाजून घ्यायचा आहे. मी सगळ्या गोष्टी जास्त भाजत नाही, कारण माझ्याकडे घरचा काळा मसाला आहे आणि ह्या पण वस्तू मी जास्त भाजून घेतल्या तर भाजीला खूपच डार्क कलर येईल, त्याच्यामुळे मी जास्त भाजून घेत नाही आहे. तर अशा प्रकारे आपलं खोबरं देखील भाजून झालेलं आहे. आता आपण हे सगळं सामान मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून थोडंसं पाणी घालायचं, कोथिंबीर घालायची आणि बारीक पेस्ट करून घ्यायची. तर आता मी आपलं आळणी पाणी तयार झालेलं आहे. एकीकडे माझी भाकर देखील चालू आहे, कारण स्वयंपाक करायला खूप उशीर झाला, तर त्याच्यामुळे माझी दोन तीन कामं एकसंगती चालूच आहेत. तर ज्या तव्यावर मी मसाला भाजून घेतला होता त्याच तव्यावर मी भाकरी बनवत आहे, त्याच्यामुळे त्याच्यावर थोडा थोडा मसाला लागलेला आहे. इकडे कढईमध्ये मी तीन चार पळी तेल घालत आहे. भाकर देखील आपली भाजत आलेली आहे. तर भाकर एका बाजूने भाजलेली आहे, आता मी दुसऱ्या साईडने भाजण्यासाठी टाकते. आपलं कढईतलं तेल देखील गरम झालेलं आहे.
त्याच्यामध्ये सात आठ कढीपत्त्याचे पाने घालते. तसंच आपण दळलेला मसाला घालून मसाला चांगला फ्राय करून घ्यायचा आहे. मसाल्यामधलं पूर्ण पाणी आटलं की तेल साईडला सुटायला लागतं. तर तेल अशा प्रकारे सुटलं की आपण त्याच्यामध्ये एक चम्मच हळद घालून घेणार आहोत. तसंच माझ्याकडे घरचा काळा मसाला आहे तर मी तो दोन चम्मच घालत आहे, कारण आमच्याकडे जास्त तिखट खातात आणि तिखटच सगळ्यांना आवडतं. तर तुम्ही बघू शकता भाजीला ग्रेव्हीला कसा छान असा कलर आलेला आहे चॉकलेटी. तर आपण आता मिक्सरच्या भांड्यामध्ये जो मसाला दळला होता त्याच्यात थोडंसं पाणी घालूया आणि ते पाणी देखील आपण ह्या ग्रेव्हीमध्ये घालून घेऊया. तर ह्याच पाण्यामध्ये ग्रेव्ही थोडीशी शिजून निघेल आणि तोपर्यंत आपल्याला हलवायचं आहे जोपर्यंत ह्या ग्रेव्हीचं तेल साईडला होत नाही आहे. तर अशा प्रकारे बघू शकता की पूर्ण तेल साईडला आलेलं आहे. तर ही ग्रेव्ही आता आपण त्या आळणी पाण्यामध्ये घालून घेणार आहोत आणि ही ग्रेव्ही घालून चांगलं ते मिक्स करून घ्यायचं आहे.
ये क्या हुआ, कैसे हुआ?
त्याच्यानंतर भाजीला चांगली उकळी फुटली की वरून तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कोथिंबीर घालू शकता.
तुला माहिती आहे का, तू साऊंड पण डाउनलोड करू शकते ए एस एम आर साठी. तुला खुर खुर टाक टाक फुट फुट सगळा आवाज.
तर तुम्ही पाहू शकता भाजीला किती छान असा कलर आलेला आहे आणि तरी देखील आलेली आहे. तर तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन प्रेस करा.